नमस्कार, आज आपण मटारची कचोरी करणार आहोत. तर त्यासाठी आपण जो डो बनवणार आहे, कणिक तिंबणार आहे, त्यासाठी मी मैदा घेतलेला आहे 2 वाटी. 2 वाटी मैदा आहे, चाळून वगैरे घेतलेला आहे. 1.25 वाटी रवा घेतलेला आहे, बारीक घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा असेल तर तो मोठा मिक्सरमध्ये काढून घ्या. बारीक रवा घेतलेला आहे 1.25 वाटी. हातावर चोळून ओवा टाकते. मीठ टाकू त्याच्यामध्ये 1 चमचा, तेल टाकू थोडं, 2-3 चमचे टाकू तेल. तेलाने सॉफ्ट असे कचोरी होतात, त्यामुळे 3 चमचे टाकू. कोण कोण तूप, तुम्हाला तूप जर टाकायचं असेल तर तूप पण टाकू शकता. हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. झालेलं आहे. तेल सगळ्या पिठाला लागेल असं चोळून घ्यायचं सगळं. हो काय, असा असा गोळा व्हायला पाहिजे असा. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मळून घेऊ. जास्त घट्ट असं मळायचं नाही, का की तेलामध्ये जर कचोरी सोडली की फुटण्याची शक्यता असते. त्यामुळं आपण कसं मध्यम मळतो ना फुलक्याला वगैरे, तसं मळून घ्यायचं हे. हे बघा, हे असं मळून घ्यायचं. जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, मध्यम ह्याच्यामध्ये. आणि अर्धा तासासाठी ह्याला झाकण, तेल लावून जरा झाकण लावून ठेवूया. वाटाणे घेतलेले आहेत मी, सोलून घेतलेले आहेत, धुवून घेतलेत व्यवस्थित. फ्रोझन वाटाणे घेतले तरी चालतात. आता त्याच्यामध्ये आपण एक पेला पाणी ओतू आणि त्याच्यात थोडी साखर टाकू, थोडी टाकू, कलर चेंज होत नाही ना ह्यांचा, त्यामुळं थोडं मीठ टाकू, थोडंच टाकते. आणि हे आपण शिजवून घेऊ, मऊसूद असं शिजवून घेऊ. चला आता आपण वाटणाची तयारी करू. कोथिंबीरच्या काड्या टाकलेल्या आहेत मी, काड्या घेतलेल्या आहेत आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, फोडून घेतल्यात त्या. कच्ची बडीशोप घेतलेली आहे. 1 चमचा जिरं टाकू आता आपण त्याच्यात. 1 चमचा जिरं टाकतीये ह्याच्यामध्ये. आता हे आपण जाडसर वाटून घेऊ. 1.5 चमचा तेल टाकलेला आहे, त्याच्यात आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे ते टाकून घेऊ. त्याच्यामध्ये वाटण टाकून घेऊ.
आपण मीठ टाकलेलं नाहीये वाटताना, आता मीठ पण टाकून घेऊ. मंद गॅसवरच परतायचं हे. आता मसाले टाकू आपण. मीठ टाकू थोडं 1 चमचाभर. वाटणामध्ये मीठ टाकलेलं नाही आपण, त्यामुळे मीठ टाकते मी 1 चमचा. थोडं गरम मसाला टाकते, गरम मसाला टाकते. थोडं धनिया पावडर टाकते, धनिया पावडर. आता हे एक जीव हलवून घेऊ आपण. कोण कोण मिक्सरवर वाटाणे वाटून घेतात, पण मी डायरेक्ट पॅनमध्येच बारीक करते. मॅशरच्या साहाय्याने बारीक करून घेऊ आपण हे सगळं. आपल्याला जर तांबडं तिखट जर टाकायचं असलं तर टाकू शकता तसं तुम्ही, तसं काही नाहीये. व्यवस्थित हलवून घेऊ आता हे. जास्त करपवायचं नाही ह्याला. झालेलं आहे. आता हे आपण सारण एका वाटीत काढून घेऊ. सगळेच गोळे बनवून घेते एकदम भरलं. तयार झालेले आहेत आपले गोळे कचोरीचे. आता आपण पीठ घेऊ, त्याच्यामध्ये एक गोळा ठेवू असा. अगदी बरोबर पीठ बसलेलं आहे. आता हे चांगलं असं दाबून घेऊ हातावर. कचोऱ्या तयार झालेल्या आहेत आपल्या. आता ह्याला तळून घेऊ. मंद आचेवरच तळून घ्यायचं आपण.
चला आता.
तेल गरम झालेलं आहे आपलं, हे का त्याच्यामध्ये एक एक तळून घेऊ.
ते आपोआप वर येतील तेव्हा आपण पलटू, त्याला सारखंच छेडायचं नाही, नाहीतर ते तेलातच फुटतील. बघ किती सुंदर वर आलेले आहे, मस्त तळले गेले, छान फुगलेले आहेत बघा हे, हो का, मस्त फुगलेले आहेत. चला आता आपण ह्याची तयारी करू. माझी रेसिपी कशी वाटली मटार कचोरी ते कमेंट करून सांगा आणि हा पदार्थ नक्की करून बघा. धन्यवाद.